मित्रांनो, मी चाललो आहे प्रति पंढरपूर म्हणून ओळखला जाणाऱ्या वडाळ्याच्या विठोबा मंदिरामध्ये. उद्या आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्ताने जवळपासची अनेक भजनी मंडळे येऊन आपली भजनं सादर करतात. मित्रांनो, या मंदिराला चारशे वर्षांचा जुना इतिहास आहे असे समजले जाते. मुंबईतील आगरी आणि कोळी समाजातील दिंडी वारीला जात असे. त्या वारीतील एका व्यक्तीच्या पायाला काहीतरी लागल्यासारखे वाटल्यामुळे सर्वांनी बघितले असता त्यांना विठ्ठलाची मूर्ती दिसून आली. मंदिराच्या बाहेर आजोबा प्रत्येकाच्या कपाळावर टिळा लावत होते. मीही माझ्या कपाळावर टिळा लावून घेतला. मंदिराच्या बाहेर तुळशींच्या माळा आणि पूजेच्या साहित्यांची दुकानं मांडलेली आहेत.
हा लहानगा विठ्ठल भक्त देखील पांडुरंगाच्या भजनात अगदी तल्लीन झालेला आहे. मंदिराच्या परिसरात असलेलं मारुतीरायाचं लहानसं मंदिर आपलं लक्ष वेधून घेतं. खूप वेळ रांगेत उभे राहिल्यानंतर मला गाभाऱ्यात प्रवेश मिळाला. गाभाऱ्यात अतिशय सुंदर सजावट केलेली आहे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया, तुळसीहार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. विठू माऊलीच्या दर्शनाने अगदी मन भारावून गेलं आहे. पहा किती सुंदर मूर्ती दिसत आहे. असं वाटतं जन्मोजन्मींसाठी हे रूप डोळ्यात साठवून घ्यावं. खूप भारलेलं वातावरण आहे. वेळ कधी निघून जातो ते कळतच नाही. जड अंतकरणाने शेवटी मी घरी जायला निघालो आहे. मला उद्या इथे येणाऱ्या दिंड्यांचाही व्हिडिओ बनवायचा होता, पण वेळेअभावी मला तो करता येणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद.